डोंबिवली ते भिवंडी आजचा प्रवास. मागील प्रवास होता तो बेलापूर ते डोंबिवली आणि तिथून पुढे डोंबिवली ते भिवंडी.
मार्गे तेव्हा जल वाहतूक व्हायची. मग एक गणपती किल्ल्याची आणि समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज. काय झालं, या पुलावर भरपूर सिग्नल असतो सकाळच्या वेळेस. अरे किती चालणारी रिक्षा. त्यांना आवाज खालतून.
आता हे जे दिसत आहे हे ठिकाण कुठले हे कमेंटमध्ये नमूद करावे. बेलापूर ते डोंबिवली दरम्यान प्रवासात शिलफाटा याच्या अगोदर जो मापेवाला रोड आहे त्या रस्त्यावर गाडी सुसाट असताना अचानक स्पीड ब्रेकर आला आणि स्पीड ब्रेकरवरून गाडी उडाली असता कोणाचा मोबाईल पडला, तो डॅमेज झाला. तसंच आम्ही पुढे आल्यावर थोडी भूक लागली म्हणून एका हॉटेलमध्ये थांबलो आणि तिथे आमच्या त्या मोबाईल संबंधी गोष्टी चालू होत्या.
आएंगे आएंगे राम. तो नेहमी मजेत असतो.
आणि अशा प्रकारे नाश्ता करून झालेला आहे.
ते ते टांग दोन दे, दोन दे. ए सेवन घेतो का? थम्सअप थम्सअप देतो. आता तू पाणी पी, तुझे नको पिऊ. त्या नाही जा बिंदास नाही, गाडी यावी माझ्याकडे. जय श्रीराम. नो लेफ्ट नो राईट. तू ज्यादा टेन्शन घेऊ नको, मी माझ्या हिशोबात आहे. शिवमंदिर आज फेस्टिवल, फायर ब्रिगेडची गाडी, ते पोलिसांची व्हॅन पण आहे. पिंपलेश्वर महादेव मंदिर माहिती जाऊ दे ना, आपल्याला सरळ जायचं. अरे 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 कुठे चालले गाड्या, कुठे चालल्या आहे? त्यांचे विजयदादा वंदर पाटील प्रवेशद्वार ते खूप दूर दूरवरून गाड्या चाललेल्या आहेत. आणि श्रीमंत समोर एक माझा फोटो घेण्यात येते तुला काही? हा, सध्या ज्या काही गाड्या दिसत आहेत त्या सर्व गाड्या एकाच ठिकाणी चाललेल्या आहेत. पूर्ण रस्त्याला ट्रॅफिक असेल, वर्दळ असेल, सर्व त्या एकाच ठिकाणी पोहोचलेली आहे. काय सांगू गेला जरा कल्याण जाणारा रस्ता, गाड्या चालवण्याची सिस्टम नाही इकडे. त्याच गाड्या त्या थांबल्या. काय बोलतोय रे? नाक्याकडे जाणारा मार्ग इकडे ठीक चालू आहे. मोठे बिल्डिंग तुला नाही समोरच्याला बोललो मी, तुला नाही समोरच्याला बोललो मी. आई दिसाई देवी उठान. अरे बापरे, हे रस्ता अडवून ठेवायची येताना पत्रे पुलावरनं म्हणजे आपण कल्याणकडे येतो, शहराच्या बाहेरनं जो एक बाहेरचा भाग आपण दुर्गाडी पुलावर, दुर्गाडी किल्ला गुजरातून मुंबई मार्गे तेव्हा जल वाहतूक व्हायची. शक्य झाल्यास आपण जाऊया. गुजरातून मुंबई मार्गे तेव्हा जल वाहतूक व्हायची. शक्य झाल्यास आपण जाऊया. हा दुर्गाडी किल्ला हा एक आणि दुर्गाडी किल्ल्याचा गेट आहे. आणि समोर त्यांनी रस्ता अडवले निघा रोड आहे आणि समोर आपले छत्रपती शिवाजी महाराज आहेत. इथे एक मूर्ती पण आहे. सीगल आलेले, सीगल इथे सीगल आहे. काय झालं या पुलावर भरपूर सीगल आलेले आहे. हा एक दुर्गादेवी किल्ल्याची आणि दुर्गाडी किल्ल्याचा गेट आहे. छत्रपती शिवाजी महाराज देखील आपल्या ट्रॉफिक लागणार आहे, समोर दिसत आहे कारण टोल बाजूला चाललेली आहे गाडी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करावे आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नये, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या साऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल.
फार नाका पडेल, तो नाका नाही ऑफिस लागली हा पुढची गल्ली असेल. अविनाश जाधव म्हणून आमचा मित्र आहे, ते आमचा खूप जुना मित्र होता अविनाश जाधव नावाचा. वाटलं की त्याला बरोबर आम्ही चाललो आणि इथे काहीतरी गडबड झाली. हा बरोबर बरोबर आलो आपण, बरोबर आलेलो आहे. पप्पू आहे हा का, याला पप्पू बोलतात, याला पप्पू बोलतात. हा या, अरे रॉंग नंबर लागला, हे घ्या ते द्या. भिवंडीच्या रस्त्यावर चाललेलो आहोत आणि अशा प्रकारे रिक्षा बाजूला झालेली आहे. मनीष पेट्रोल भरतोय. अरे कितीचा पायाची चालणारी रिक्षा. मुंबई नाशिक महामार्ग वाढदिवस सर्वात जुने साईबाबा मंदिर, साईबाबा मंदिर भिवंडीतील सर्वात जुने साईबाबा मंदिर. हा माझी साखरवाडी आहे. ही गाडी बघा वेगळ्या लोक चाललेली. वरतून नको, सरळ खालतून घे.